नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS BDSसाठीची प्रोव्हिजनल SML list किंवा ज्याला आपण स्टेट मेरिट लिस्ट म्हणतो, ती CET सेलनी डिक्लेअर केलेली आहे. त्यामध्ये नेमके यावर्षी किती विद्यार्थी आहेत, कॅटेगरी वाईज किती विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर या लिस्टबरोबर महाराष्ट्र CET सेलनी सीट मॅट्रिक्ससुद्धा डिक्लेअर केलेला आहे. त्या सीट मॅट्रिक्समध्ये कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांना किती सीट आहेत याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही डाटा मी शेअर करणार आहे तो संपूर्ण डाटा तुम्हाला आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आज दुपारपर्यंत मिळणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. याच्यामध्ये संपूर्ण कट ऑफ, त्याचबरोबर मागच्या वर्षीचे राऊंड वाईज कट ऑफ महाराष्ट्र, त्याचबरोबर अदर स्टेटचे आपण अगदी मोफत विद्यार्थ्यांना ठेवलेले आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना जॉईन व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन पेड काउन्सिलिंग कोर्स आपण या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. त्यामध्ये सुद्धा भरपूर विद्यार्थी जॉईन केलेले आहेत. अगदी थोड्या सीट आता याच्यामध्ये उरलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग घ्यायचे आहे असे विद्यार्थी पेड काउन्सिलिंगवर क्लिक करून त्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या सर्व्हिसेस मिळतात ते संपूर्ण डिटेल वाचून त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. झूमद्वारे त्या विद्यार्थ्याला आपण गायडन्स करत असतो. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. मुख्य विषयाकडे येऊयात. महाराष्ट्र CET सेलची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. दोन तीन नोटिफिकेशन काल आलेले होते. नेमके नोटिफिकेशन काय आहेत ते थोडक्यात पाहूया आणि मग ॲक्च्युअल डाटाकडे आपण जाऊयात की यावर्षी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, कॅटेगरी वाईज किती विद्यार्थी आहेत आणि कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांच्या सीट कशा प्रकारे आहेत याविषयी डिटेल डाटा आपण पुढं पाहणार आहोत. इथे शेड्यूल जे आहे चॉईस फिलिंगसाठी, पहिला जो राऊंड होणार आहे सगळ्यात आधी सुरू होतोय MBBS BDS group A, BAMS, BHMS, BUMS किंवा फिजिओथेरपीसह अलाइड कोर्सेस आहेत किंवा ज्याला आपण फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस म्हणतो, त्यांचा शेड्यूल नंतर येईल. परंतु सगळ्यात आधी जो राऊंड होतो ग्रुप ए साठीचा MBBS BDS आणि त्याची चॉईस फिलिंग, महत्त्वाच्या डेट्स मी घेतोय. चॉईस फिलिंग 8/8/2025 ते 11/8/2025 या कालावधीमध्ये करायचं आहे आणि पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट 13/8/2025 रोजी डिक्लेअर होणार आहे. Physical joining and filling status retention form, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळतं त्यांना ॲक्टिव्हिटी करण्यासाठी 14/8/2025 ते 22/8/2025 असा कालावधी दिलेला आहे. दोन डेट याच्यामधून वगळलेल्या आहेत, 15 ऑगस्ट आणि 16 ऑगस्ट.
हे शेड्यूल सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे, विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन पाहू शकतात. त्याच्यानंतर फी स्ट्रक्चर दिलेले आहेत. कॉलेज वाईज फी स्ट्रक्चर यावर्षी सीईटी सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर त्या ठिकाणी घेतलेलं आहे. फी स्ट्रक्चरवर टॅप करून तुम्ही फी स्ट्रक्चर पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचा सीट मॅट्रिक्स, म्हणजेच नेमके यावर्षी किती कॉलेजेस समाविष्ट होणार आहेत, गव्हर्नमेंट किती आहेत, सेमी गव्हर्नमेंट किती आहेत, त्याचबरोबर कोणत्या कॉलेजला कॅटेगरी वाईज कशा प्रकारे सीटचं डिस्ट्रीब्युशन आहे, हे सीट मॅट्रिक्स दिलेलं आहे. सीट मॅट्रिक्स आपण वेगळ्या सीटवर कॅटेगरी वाईज पाहणार आहोत. त्याच्यानंतर पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे provisional merit list of registered candidate for MBBS BDS course group A. महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थ्यांनी सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यापैकी किती विद्यार्थी MBBS BDSची चॉईस फिलिंग करण्यासाठी इलिजिबल झालेले आहेत, अशा संपूर्ण विद्यार्थ्यांची लिस्ट, ज्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट किंवा ज्याला आपण स्टेट मेरिट लिस्ट असं सुद्धा म्हणतो, शॉर्टमध्ये त्याला आपण SML म्हणतो, ती SML list CET सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. त्याच्यामध्ये नेमका कोणकोणता डाटा आहे तो आपण पाहणार आहोत. या ठिकाणी जो सिरियल नंबर दिलेला आहे हा विद्यार्थ्याचा स्टेटमधला SML number आहे. त्याचबरोबर नीटचा ऑल इंडिया रँक दिलेला आहे, नीटचा रोल नंबर दिलेला आहे, सीईटी सेलचा ॲप्लिकेशन नंबर, विद्यार्थ्याचं नाव, जेंडर आणि या ठिकाणी विद्यार्थी कॅटेगरीमध्ये कितव्या नंबरला आहे. सगळा जो गेम आहे तो कॅटेगरीचा नंबर आहे विद्यार्थ्याचा. त्या कॅटेगरीला किती सीट आहेत हे सीट मॅट्रिक्समध्ये दिलेलं आहे आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये किंवा SML लिस्टमध्ये विद्यार्थ्याचा कॅटेगरी रँकसुद्धा दिलेला आहे. जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांनी या सिरियल नंबरकडे थोडं दुर्लक्ष करून आपला कॅटेगरी रँक किती आहे याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं तर आपल्याला तो डाटा आणखी ॲनालिसिस करायला सोपं जातं. नेमका डाटा कशा प्रकारे आहे, यावर्षी कॅटेगरी वाईज कॉम्पिटिशन कशा प्रकारे आहे, त्याचबरोबर कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांच्या संख्या कशा प्रकारे आहे ते आपण थोडक्यात पाहूया. इथे आपण हा डाटा जो आहे तो आणखी सोपा करण्यासाठी असा एक चार्ट बनवलेला आहे. सीट मॅट्रिक्समध्ये यावर्षी त्या कॅटेगरीला किती सीट आहेत, गव्हर्नमेंटच्या किती सीट आहेत, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटच्या किती सीट आहेत, त्याचबरोबर अन्य काही रिझर्वेशन आहेत त्याच्या किती सीट आहेत आणि टोटल किती सीट आहेत आणि त्या कॅटेगरीचे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये किती विद्यार्थी आहेत याचा संपूर्ण एकत्रित डाटा आपण डिस्कस करणार आहोत. म्हणजेच जेवढ्या सीट आहेत त्या कॅटेगरीच्या त्याच्या आसपास तुमचा कॅटेगरी रँक असेल तर तुम्हाला MBBS मिळण्याचे चान्सेस त्या ठिकाणी वाढतात, त्या ठिकाणी चान्सेस क्रिएट होतात. परंतु कॅटेगरीच्या जेवढ्या सीट आहेत त्यापासून जर आपला जो काही कॅटेगरी रँक आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमधला किंवा SML लिस्टमधला तो जर लांब असेल, दूर असेल तर MBBSच्या आशा थोड्याशा धूसर त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. हा डाटा आपण एक एक करून शेअर करूया. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरी आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. सुरुवात करूयात SC कॅटेगरीपासून.
हा डाटा जो आहे तो ॲपमध्ये तुम्हाला दुपारपर्यंत मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या पेड व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा हा डाटा तुम्हाला शेअर करणार आहे. SC कॅटेगरीमध्ये किंवा गव्हर्नमेंट कॉलेजला कोणकोणते रिझर्वेशन आहे? जनरलच्या सीट आहेत. जनरलच्या सीट म्हणजे ह्या बॉईज, मुलं प्लस मुलींच्या असतात. इथे दोन्ही मेरिटवर कोणी ॲडमिशन घेऊ शकतं. वुमनची जी सीट आहे, इथे फक्त मुलींचं ॲडमिशन होणार आहे. ऑर्फनचे दोन प्रकार आहेत, ऑर्फन आणि ऑर्फन सी, त्याच्यासाठी सुद्धा काही सीट आहेत. PWD म्हणजे अपंग किंवा दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी, जनरल हिली म्हणजेच मुलं प्लस मुली हिली, वुमन हिली म्हणजेच विद्यार्थिनींसाठी हिलीच्या सीट आणि टोटल सीट गव्हर्नमेंटमध्ये त्या कॅटेगरीच्या. त्याचबरोबर प्रायव्हेटमध्ये दोनच प्रकारचे रिझर्वेशन आपल्याला पाहायला मिळतात, एक जनरल, दुसरा आहे वुमन. बाकी इतर पॅरलल रिझर्वेशन किंवा ज्याला आपण स्पेसिफाईड रिझर्वेशन म्हणतो ते प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये नसतं. त्यामुळे इथे दोनच कॉलम आपण घेतलेले आहेत. प्रायव्हेटमध्ये एक ॲडिशनल कोटा त्या ठिकाणी आपल्याला मिळतो, तो आहे इन्स्टिट्यूशनल कोटा किंवा मॅनेजमेंट कोटा. याची फी जी आहे ओपन कॅटेगरीच्या 3 पट असते, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या सीट आपण प्रायव्हेटमध्ये ॲड केलेल्या आहेत. कॅटेगरी वाईज पाहूयात की सीट मॅट्रिक्समध्ये कॅटेगरी वाईज कशा प्रकारे सीटचं रिझर्वेशन ठेवलेलं आहे. एक दोन सीट इकडे तिकडे कॅल्क्युलेशनमध्ये होऊ शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर सीट मॅट्रिक्स पाहून तुम्ही स्वतःही घरी कॅटेगरी वाईज सीटचं कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी करू शकता. SC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर SC कॅटेगरीचा यावर्षी गव्हर्नमेंट MBBSसाठी 639 सीट आहेत आणि प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर विचार केला तर 199 सीट आहेत. टोटल SC कॅटेगरीच्या सीट मॅट्रिक्समध्ये ज्या सीट आहेत त्या होत आहेत 838 आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आली MBBS BDSसाठीची त्याच्यामध्ये SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 8255, म्हणजेच 8255 विद्यार्थी कॉम्पिटिशन करणार आहेत या 838 सीटसाठी. दुसरा ST category. ST कॅटेगरीचा जर विचार केला तर टोटल गव्हर्नमेंटच्या सीट आपल्याला 344 असलेल्या पाहायला मिळतात. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर आपण विचार केला तर 107 सीट आहेत ST कॅटेगरीच्या आणि टोटल गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेट मिळून टोटल सीट ज्या आपल्याला पाहायला मिळतात ST कॅटेगरीसाठी 451 MBBSच्या सीट महाराष्ट्र राज्यामध्ये रिझर्व्ह आहेत आणि टोटल ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची संख्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये ती आहे 2718. म्हणजे हे 2718 विद्यार्थी जे आहेत ते या 451 सीटसाठी कॉम्पिटिशनमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे VJ. VJ कॅटेगरीचा जर विचार केला तर गव्हर्नमेंटच्या सीट आहेत 148, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट आहेत 46. टोटल सीट ज्या होत आहेत या दोन्हीचं calculation government plus private semi government कॉलेजचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर टोटल VJ कॅटेगरीला 194 सीट आहेत आणि विद्यार्थ्यांची संख्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये 2040 एवढी त्या ठिकाणी यावर्षी आहे. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NT1, म्हणजे ज्याला आपण NTB सुद्धा म्हणतो.
गव्हर्नमेंट कॉलेजला 123 सीट आहेत. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला 38 सीट आहेत. टोटल NTB कॅटेगरीच्या सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला सीट पाहायला मिळतात 161 आणि विद्यार्थ्यांची संख्या आहे 1421. पुढची कॅटेगरी आहे NT2, त्याला आपण NTC सुद्धा म्हणतो. NTCसाठी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये सीट आहेत 172 आणि प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीटचं कॅल्क्युलेशन केलं तर आहे 54 आणि टोटल सीट आहेत 226. विद्यार्थ्यांची संख्या आहे 3140. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NT3 किंवा NTD आपण ज्याला म्हणतो. गव्हर्नमेंट कॉलेज MBBSच्या सीट NTDच्या आहेत 98, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटमध्ये 31 सीट आहेत. टोटल होत आहेत 129. विद्यार्थ्यांची संख्या आहे 1964. पुढची कॅटेगरी आहे OBC. इथे विद्यार्थ्यांची संख्या जास्त असलेली तुम्हाला पाहायला मिळेल. OBC कॅटेगरीचा जर विचार केला तर गव्हर्नमेंट MBBSसाठी 935 सीट आहेत. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटमध्ये OBCसाठी 292 सीट आहेत. टोटल OBCसाठी विद्यार्थ्यांच्या ज्या सीट आहेत MBBSच्या महाराष्ट्र राज्यामध्ये त्या आहेत 1227 आणि विद्यार्थ्यांची संख्या आहे 16,922 एवढी. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे SEBC. SEBC कॅटेगरीचा जर विचार केला तर गव्हर्नमेंट कॉलेजला आहे 492 सीट, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटमध्ये 261, टोटल SEBCच्या सीट होत आहेत 753 आणि विद्यार्थ्यांची संख्या आहे 5963. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे EWS. EWSला गव्हर्नमेंट कॉलेजला 492 सीट आहेत. प्रायव्हेटमध्ये EWSसाठीचं रिझर्वेशन नसतं. प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये EWSच्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीमधून सीट अलॉट केली जाते आणि जे काही फीजचं बेनिफिट आहे ते त्या ठिकाणी दिलं जातं. त्यामुळं EWSचं जे काही सीटचं रिझर्वेशन तुम्हाला सीट मॅट्रिक्समध्ये फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये पाहायला मिळेल. तर गव्हर्नमेंट कॉलेजला EWS कॅटेगरीच्या 492 सीट आहेत. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला स्पेशल रिझर्वेशन या ठिकाणी नाही. टोटल EWSच्या ज्या सीट आहेत त्या 492 दिसत आहेत आणि विद्यार्थ्यांची संख्या आहे 4809. परंतु प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीच्या सीटसुद्धा या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अलॉट केलं जाण्याची शक्यता आहे. EWSची जी संख्या आहे ती या ठिकाणी थोडीशी कमी झालेली सुद्धा पाहायला मिळते. याचा परिणाम जो आहे तो कट ऑफला आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ओपन किंवा याला आपण अनरिझर्व कॅटेगरी म्हणतो. टोटल गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट आहेत 1272 आणि प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटमध्ये आहेत 1704. आणि या ठिकाणी टोटल सीट जर आपण केलं ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी त्या होत आहेत 2976 आणि विद्यार्थ्यांची संख्या जेवढे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत किंवा जे SML लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी ओपनच्या सीटसुद्धा क्लेम करू शकतात. चॉईस फिलिंग करत असताना तसा ऑप्शन त्यांना दिला जातो. परंतु चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थ्यांनी कॅटेगरी रिझर्वच केला तर त्या ठिकाणी अधिक बेनिफिट मिळतो. परंतु एखाद्या विद्यार्थ्याला खूप हायर मार्क्स आहेत, त्याला असं वाटतं की ओपनमधूनही सहज आपल्याला सीट मिळेल, तर आपल्या कॅटेगरीच्या एखाद्या विद्यार्थ्याला त्याचा फायदा होईल असा विद्यार्थी विचार करू शकतो आणि ओपनची सीट क्लेम करू शकतो. किंवा CET सेलचं सॉफ्टवेअर एखादा रिझर्व्ह कॅटेगरीचा विद्यार्थी ओपनच्या मेरिटमध्ये एखाद्या कॉलेजला बसत असेल तर CET सेलचं सॉफ्टवेअरच ऑटोमॅटिक त्या विद्यार्थ्याला ओपनची सीट त्या ठिकाणी अलॉट करत असतं. कॅटेगरी बेनिफिट विद्यार्थ्यांचे सेफ असतात. त्यामुळे ओपनच्या सीट ह्या टोटल अनरिझर्व्ह कॅटेगरीच्याच आहेत असं म्हणता येणार नाही. जेवढे विद्यार्थी त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये किंवा SML लिस्टमध्ये आहेत, तेवढे विद्यार्थी ओपनची सीट त्या ठिकाणी क्लेम करू शकतात. त्यामुळं जेवढे रजिस्टर्ड विद्यार्थी आहेत, यावर्षी जवळपास 60,021 विद्यार्थी जे आहेत रजिस्ट्रेशन केलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे हे सीटचा डाटा आहे. त्याच्यानंतर काही पॅरलल रिझर्वेशन आहेत किंवा ज्याला आपण स्पेसिफाईड रिझर्वेशन म्हणतो, त्यांच्या सीट कशा प्रकारे आहेत. D1 category, हे जे काही रिझर्वेशन आहेत पॅरलल, ते गव्हर्नमेंट कॉलेजेसला आहे. त्याच्यामध्ये IQ institutional कोट्याच्या ज्या सीट आहेत त्या फक्त प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला असलेल्या पाहायला मिळतात. D1चा जर आपण विचार केला तर D1ला जनरल म्हणजे मुलं प्लस मुली 83 आणि मुलींसाठी 35, जवळपास 118 सीट D1च्या विद्यार्थ्यांना असलेल्या पाहायला मिळतात. D2च्या विद्यार्थ्याचा विचार केला तर 40 सीट आहेत. D3 38 seat आहेत. महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरच्या विद्यार्थ्यांसाठी काही रिझर्वेशन आहेत गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये, त्या 8 सीट असलेल्या पाहायला मिळतात. इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या गव्हर्नमेंट कॉलेजला 0 सीट, कारण गव्हर्नमेंटला एकही मॅनेजमेंटची सीट त्या ठिकाणी भरली जात नाही, संपूर्ण सीट या मेरिट बेसवर भरल्या जातात. परंतु प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या 487 सीट असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. टोटल जर आपण केलं संपूर्ण डाटाचा आहे, तर याच्यामध्ये मी एकदम टोटल सीट तुम्हाला सांगितलेले आहेत, परंतु या सीटमध्ये त्या टोटल सीटचं पण बायफर्गेशन तुम्हाला पाहायला मिळेल की जनरलला किती आहेत, वुमनला किती आहेत, ऑर्फनला किती आहेत, ऑर्फन सीला किती आहेत, PWDला किती आहेत, त्या कॅटेगरीमध्ये हिली जनरलला किती आहेत, वुमन हिलीला किती आहेत, हे टोटल डाटा आपण या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर टोटल जर आपण विचार केला तर गव्हर्नमेंट कॉलेजच्या स्टेट कोट्याला, महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये यावर्षी 4919 सीट भरल्या जाणार आहेत. आणि प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर आपण विचार केला, टोटल सीटचं कॅल्क्युलेशन केलं तर 3219 सीट आणि टोटल दोन्ही मिळून यावर्षी MBBS state कोट्यामधून किती सीट भरल्या जाणार आहेत, त्या आहेत 8138 MBBSच्या सीट या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये भरल्या जाणार आहेत. आता जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली किंवा ज्याला आपण SML list असं म्हणतो, त्या लिस्टमध्ये विद्यार्थ्यांनी कॅटेगरी रँक जो आहे आपला तो बघायचा आहे आणि आपल्या कॅटेगरीमध्ये किती टोटल सीट आहेत ह्या बघून विद्यार्थ्याला एक अंदाज येऊ शकतो की आपण MBBS पर्यंत पोहोचतोय, गव्हर्नमेंट MBBS पर्यंत पोहोचतोय, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचतोय किंवा आपल्याला दुसरा काहीतरी ऑप्शन म्हणजेच BDS BMSचा ऑप्शन ठेवायचा आहे का किंवा अदर स्टेटचा काही ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी सापडतोय का, हे विद्यार्थी या डाटावरून कॅल्क्युलेट करू शकतात. ही संपूर्ण PDF जी आहे ती आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना पाहायला मिळेल. ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर विद्यार्थी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन सहज डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. यामध्ये तुम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वाचे जे काही अलर्ट्स आहेत ते मेसेजद्वारे आम्ही या ठिकाणी पाठवत असतो. कट ऑफचे बुकलेट, याच्यामध्ये आता आपण एक कट ऑफचं बुकलेट ॲड करतोय. SML wise आतापर्यंत आपण ऑल इंडिया रँकनुसार कट ऑफ त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बुकलेट दिलेले आहेत, मार्क्सनुसार सुद्धा दिलेले आहेत, परंतु मागच्या वर्षी state merit list wise SML नुसार काय होते कट ऑफ कॉलेजेसचे तो सुद्धा डाटा या फ्री बुकलेटमध्ये आपण ॲड करतोय. तुम्हाला या ठिकाणी तो पाहायला मिळेल. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ज्यांना पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे, इथे आता फक्त 40 सीट उरलेले आहेत. बाकी सीट त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अक्वायर केलेल्या आहेत. ज्यांना जॉईन व्हायचं असेल तर हा टॅब त्या ठिकाणी दिलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जॉईन करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.